महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना देखील मानवंदना करून, सालाबाद प्रमाणे याही वर्षी एक तप पूर्ण झालं. बारा वर्षाची संकल्पना, रामाचा वनवास संपला, रामराज्य येणार होतं. आम्ही सांगितलं होतं, नितीन बानगुडे पाटील आमचे नेते आहेत, त्यांना आम्ही सांगितलं होतं, शब्द दिला होता गेल्या वर्षी की भाई तुम्ही पुढच्या वर्षी याल तर राम राज्य आलेलं असेल, ते राम राज्य आज आलेलं आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण तुम्ही कधीही आमची कास सोडली नाही. या राजे प्रतिष्ठानला ताकद देण्याचं काम तुम्ही केलं आणि म्हणून तुम्हाला शिवजयंती सुपारी आली, तुम्ही नकारली, जमणार नाही. जोपर्यंत राजे प्रतिष्ठान म्हणत नाही तोपर्यंत ही तारीख कुणालाच नाही असा म्हणणारा नेता आपण पाहिलाच नाही. बिदागी किती येऊ बिदागी नाही, मैत्रीचं नातं काही झालं तरी चालेल, पण निष्ठावंत कसा असावा? निष्ठावंताची निष्ठा जपण्यासाठी बाबू भाऊच्या निष्ठेचा चीज करून देण्यामध्ये निश्चितपणाने सर तुमचा हात आहे, तुमचं सहकार्य आहे. ते सर आज या ठिकाणी उपस्थित आहे. वनवास संपलाय, रामराज्य आलंय. या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी देखील अनेक कार्यक्रम असताना या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये चौकार मारणार आहे आणि चौकार मारण्याच्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहात, याच्यामध्ये तिळमात्र शंका नाही. या ठिकाणी या मंचावर विराजमान आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्याने वर्षानुवर्ष जे पाहिलेलं पंचवीस वर्षापूर्वीचं स्वप्न आज साकार होताना पाहतायत, ते बाबूभाऊचे पिताश्री आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब पाटील. या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार शरदजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेला मनापासून हृदयापासून माझ्यावर प्रेम करणारा आणि सख्या भावापेक्षा जास्त मानणारा, माझ्यासोबत काम करणारे आता वहिनी आमच्या सोबत आहे, मंगलदासजी बांदल, जो जिथे जाईल तिथे करतो दंगल, ते सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. आणि आत्ताच नाही, निवडणूक काळात सुद्धा त्यांनी आपली हजेरी या ठिकाणी लावून बाबू भाऊसाठी वेळ दिला होता, म्हणून आपण त्यांचा सन्मान करतो आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले खऱ्या अर्थाने युवांचं नेतृत्व, त्यांनी सांगितलं की बेंदे साहेब तुम्ही सगळी गाणी केली हो, एक गाणं राहून गेलं, राडा झाला नाहीये. राडा होऊ शकतो पण राडा होण्याचं हे ठिकाण नाही. हे माझ्या बाबू भाऊचा या नारायणगावकरांची असणारी शिवजयंती आहे. राड्याच्या वेळे राडा करू, आज नाही, आज तो दिवस नाही. त्यामुळे या ठिकाणी या ठिकाणी तालुक्याचे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आमचे शरदांना, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले जिल्हा परिषदेतील आमचे माजी सहकारी अरुण गिरे भाऊ, रघु रवी भाऊ करंजकिले, त्याचप्रमाणे सुनील भाऊ बानखिले, युवांचं नेतृत्व जिल्ह्यावर करत असणारे आमचे गणेश भाऊ कवडे, या ठिकाणी उपस्थित असलेले पंचायत समितीचे गटनेते दिलीपजी गांजाळे, उपस्थितांमध्ये बेंदेभाऊ ज्याचा सन्मान झाला मुळे, खरोखरच मांजरवाडीच्या या मुळ्यांसोबत आम्ही कायम आमची गाठ जोडलेली आहे. त्यांना संकट आलं की आम्ही त्यांच्या सोबत आहोत, कारण महाराष्ट्रात कुठल्याही कोपऱ्यात गेले, कुठलाही अडचण आली की हा पहिली आम्हाला असते, आईच्या नात्याने, बहिणीच्या नात्याने. त्यांचा या ठिकाणी सत्कार झाला, मला आनंद वाटला. सत्कार मूर्ती जितके सत्कार आपण घेतले ते सत्कार मूर्ती खरोखरच आजचा सलाम, आजचा त्यांना खऱ्या अर्थाने मानाचा मुजरा आपण केला पाहिजे. या ठिकाणी आपलं नाव, आपल्या महाराष्ट्राचं नाव जे उज्ज्वल करतायत त्यांचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे, आपण ते केलं आहे. या ठिकाणी नारायणगाव नगरीचे सरपंच बाबूभाऊ पाटील यांनी मनोगत व्यक्त करत असताना उपसरपंच त्यांना साथ देणारी फळी संतोषजी दांगट, या विभागाच्या पंचायत समिती सदस्या अर्चनाताई माळवतकर, कारण आशिषजी माळवतकर देखील काळाची गरज आणि प्रवाहाची दिशा ओळखून प्रवाहात आले आणि सर्वांचे झाले, चाहते झाले. ज्याला प्रवाह कळला त्याला सगळं काही उमगलं. त्यामुळेच ते या ठिकाणी आज मंचावर आमच्या सोबत थाटाने आहेत. या ठिकाणी आमच्या दहा सदस्य महिला आहेत. या नारायणगाव ग्रामपंचायतीमध्ये असणाऱ्या दहा महिलांसोबत अकरावी आमची अर्चनाताई आहेत. प्रत्येक कामामध्ये कोणीही कमी नाही, कारण नवऱ्यांची देखील तितकीच साथ आहे. या ठिकाणी आमचे बापतेजी असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले गणेश भाऊ असतील आणि खाली हेमंत भाऊ कोले आहेत, तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत. आणि भाऊ तुला वाटलं असेल प्रजापती की ताई अचानक असं का? अरे ज्या दिवशी ऍक्सिडेंट झाला, काळजाचा ठोका चुकला, भाऊ गमावला की काय, अशी परिस्थिती त्या दिवसाची होती. तुला आज या ठिकाणी पुन्हा शिवबाच्या या ठिकाणी कार्यक्रम करताना पाहिलं आणि मन भरून आलं की माझा आवडता प्रजापती परत आला आणि पुन्हा जोमाने त्याने सर्व सवंगड्यांना घेऊन या ठिकाणी आपली सुरुवात केलेली आहे. या मंचावर अनेक मान्यवर आहे, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, परंतु रमेश भाऊ खुडे पंचायत समितीचे सदस्य जे कायम सावलीसारखे या ठिकाणी असतात, आमचा ताजनेजी तालुक्याचा युवा सेनेचा प्रमुख, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आपला आवाज आणि अनेक चॅनलवाले या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी आम्ही आभार मानतो की आपण प्रत्येक गोष्ट जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. अमितजी तुम्ही खाली बसलायत पण आमचं लक्ष आहे तुमच्याकडे. या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छिते की या नगरीमध्ये, या नारायणगावमध्ये जेव्हा पहिली शाखा सुरुवात झाली त्यावेळेला ज्या परिस्थितीत शाखेची सुरुवात झाली, राजे प्रतिष्ठानची सुरुवात झाली, शिवबाची आग मनात घेऊन पेटून उठलेला राजे प्रतिष्ठानचा प्रत्येक कार्यकर्ता आणि त्यांच्या सोबत सतत साथ देणारे विज्ञानचे डायरेक्टर संतोष नाना खैरे हे देखील या ठिकाणी आज उपस्थित आहेत. मला कौतुक एकाच गोष्टीचं वाटतंय, तेरावी शाखा आज आम्ही जुन्नरमध्ये जेव्हा ओपनिंग केलं त्यावेळेला खऱ्या अर्थाने जल्लोष होता. जुन्नर शहरातले सगळे तरुण एकवटून आले, कल्याणपासून तर अगदी नवी मुंबईपासून थोरात भाऊ देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. कारण याची नांदी जी आहे ती कुठल्याही स्वतःच्या स्वार्थाची नाही. या ठिकाणी ही नांदी आहे महाराजांनी दिलेला जो वसा आहे तो चालवण्याची. कुठल्याही अबलेचा, कुठल्याही तरुणाचा, कुठल्याही शेतकऱ्याचा, कुठल्याही माझ्या बालकाचा प्रश्न असेल तर धावून जाण्यासाठी सज्ज असणारे आमचे सर्व सैनिक तयार असतं आणि याचंच आम्हाला या ठिकाणी ते श्रेय पाहायला मिळतंय. तेरावी शाखेचं ओपनिंग तेराव्या शाखेपासून या ठिकाणी या जुन्नर तालुक्यात नव्हे, जुन्नर तालुक्याच्या बाहेर देखील लोक राजे प्रतिष्ठानचं कौतुक करतायत. पण आता खरी गरज आहे नारायणगावकरांनी जो विश्वास खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांनी सांगितलं होतं, दादांनी सांगितलं होतं, हे गाव हे गाव पाहण्यासाठी निश्चित सगळ्यांनी छोट्या गावांनी आपल्या आपल्या पद्धतीने आम्ही देखील तुकाराम हे शेवटचं पारितोषिक महाराष्ट्राचं मिळवलं बुचकेवाडीने. पण माझं उद्याचं स्वप्न आहे, जसं खासदार साहेबांनी सांगितलं त्या दिवसापासून आम्ही झपाटून उठलो आणि कामाला लागलो.
बावीस कोटीची योजना महिलांसाठी आपण आणली गेल्याच आठवड्यात. खऱ्या अर्थाने बबनराव लोणीकरांचं आपण कौतुक केलं पाहिजे. महाराष्ट्र राज्य आणि केंद्र सरकारच्या धोरणामुळे अनेक कामं, अनेक रस्ते झाली. कोणी जर तो माझा म्हणत असेल, माणिकडोहच्या धरणामध्ये बुडीत बंधाऱ्याची दोन वर्ष माझ्याकडे सगळ्या प्रोसिडिंग आहे आणि ज्या वेळेला ज्या ज्या वेळी वेळ येईल त्या त्यावेळी चीरफाड करण्यासाठी आशाताई कुठेही कमी पडणार नाही. फुकटचं श्रेय लाटणाऱ्यांना आम्ही लाटू देणार नाही. या ठिकाणी असणारी लोकसभा आणि लोकसभेचे उमेदवार चौथ्यांदा रिंगणात उभे आहेत, शिवाजीदादा आढळराव पाटील या यांच्यासाठी आपण सर्वांनी कंबर कसलेली आहे आणि आपण सर्वांनी त्यांनी केलेली पंधरा वर्षाची कारकीर्द आणि केंद्रामध्ये केलेली कामं याच्यावर निश्चितपणाने प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माझा छोटा छोटा कार्यकर्ता सुद्धा ते सगळं पाहत असतो आणि त्यामुळे मनात कोण आहे, ध्यानात कोण आहे हे सांगायची गरज मला वाटतं या ठिकाणी नाही. येत्या एकोणतीस तारखेला आपण सर्वजण दाखवून देणार आहात. या ठिकाणी घर आहे आणि घरात असणारं बहीण भावाचं नातं, त्या नात्याचं कोणी भांडवल करू नये. या ठिकाणी मी आवर्जून सांगते की या नारायणगावचं नव्हे तर तालुक्याचं प्रतिनिधित्व करते, वीस वर्ष संघर्ष करते आणि या संघर्षाचं फळ निश्चितपणाने पुढच्या वर्षी याच ठिकाणी याच ठिकाणी आपण मला आमदार म्हणून पाहणार आहात आणि आमदार केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.